आलेत आलेत. हा, ते हे ठेवा ताई. हळदी कुंकवाचं एकच मिनिट हा.
आजी कुठे?
ताईंनी घ्यायला पाहिजे होतं. थांबा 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 थांबा.
तिच्याकडे जरा.
हा, बा तिला घ्या.
त्यांना बोलवू.
आणि ह्यांना बोलव मावशी.
आहेत ना सोबत.
मम्मीला त्यांच्या, दादांच्या मम्मीला.
आईला बोलून आतमध्ये.
आणि तुझ्या मम्मीला पण आत बोलव.
हा, दोघींनी पण.
त्या दीदीला घ्या मध्ये तुमच्या दोघांच्या. नाही, ते राहू दे, ते हा, ते राहू दे.
याद आली वाटतं.
ह्यांच्याकडे दे.
पहिलं हात.
हा, औक्षण करायला लागेल पहिलं. हा, औक्षण करा ना सगळ्यांनी.
तुम्ही करा. नाही, ते नाही, तुम्हीच करा पहिले.
हा.
ते काढू तोपर्यंत साईडला.
दादांचं पण दोघांचं.
उगं फक्त हात हे करा.
बाळाला नव्हतं लावायचं.
बाळाला.
हा, इन्फेक्शन होतं ना.
बरं, एकानच लावा.
बाळांना का लावता कुणी, हा ना, त्रास होईल. हा.
निकिता, मग अशी व्हिडिओ ती घेतलं का?
काय आहे ना?
घेतली का?
घेतले. ह्यात पण काढलेत फोटो.
नाही.
घ्या.
पाच तर घेऊ दे.
हा, आतमध्ये आल्यावर करू दे ना बाकीचे.
परत ताट ठेवायचं खाली.
ताट कशाला ठेवायचे? कोणी तर हातात धरायचं ना ते. बाकीचं सगळं करून हे किती वेळ थांबणार तिथं बाळाला?
आपण नको करू.
असू दे.
हे आजी आजी आहेत ना?
आज्या, आज्या करा, आज्या, आज्या.
मोठी मम्मी.
जा, जायचं पटपट. या ना, या.
या या.
जा तुम्ही जाओ.
या, या. पाच जणी झाले तरी.
मोठी मम्मी.
मोठी मम्मी उठ. नाही, आजी.
मोठी मम्मी, छोटी मम्मी, मोठी आजी.
मोठी आजी.
तुम्ही आजी.
आज्या
त्यांनी गेला करून.
अरे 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 आर्य.
काय त्याला कळत?
त्याच्यावर पाय.
त्यांना ते
जरा कोण घेतंय?
घ्या ना.
उठा उठा, पटपट उठायचं.
धरा हो. हे घ्या.
तुम्ही जा की.
घ्या, हाय की मग.
मागे सरा, मागे सरा.
सगळ्यांना कुंकू लावा.
दादा या.
मी पण
दोन म्हणून तेवढंच बरं वाटायला
सगळं आहे की मी एवढं लोक सांभाळणार ना तुम्ही, मी एकटी थोडी सांभाळणार आहे.
नका टोके ना
हो ना, मग त्याला पाय पडला असेल त्याला डोळं.
मी कधीच राहते सामान.
बीसीची फुलं तेव्हा रात्रभर वरती घेऊन बसतात.
द्या ओढणी. नाही, राहू द्या, बस झालं. पाच जण.
माझ्या
पाच जण झाले.
नाही मग
पहिले हात नको, तुला लय वेळ थांबायला लागला.
ते देवापाशी
हा.
बरं दे, चल.
नाही नंतर होत. आता तुमच्याकडे आमच्याकडे कोण होतं ना, आमच्या दिवसभर आम्ही रात्री नव्हतं.
आजी बसायचं बसू दे बाई, दातात तिथं पडेल का?
नाही.
सण पडणार नाही ना दाताचं? दाताचं दाताचं.
कालपासून एवढा हात
माघारी आलोय बघ आता.
नाही, ते चार्ज ते कसं आहे माहितीये का, चार्ज असं आहे ना, कधी फुटतात ते कळत नाही, असं ओव्हरलोड होतात ते
थांब जरा.
Welcome.
कधी कधी, असं आहे त्याचं.
थांब जरा, मोबाईल देतो त्यांचं.
हे काय करायचं? हाताचं घ्यायचंय तुम्हाला? हाताचं घ्यायचं,
हे नाही, पायाचंच घ्यायचं असतं,
नाही, पायाचच.
पायाचं घ्यायचं.
हाताचं नसतं.
ती म्हणते इथं घ्यायचं होतं त्यांनी. काय म्हणते तुम्ही?
काय बाळाचं?
बाळाचं हा खोलायला.
बाळाला नको, पायाचच. हा, हाताला नको बाळाला.
मला ते काढायला लागलं सगळं.
फक्त ते पायाचं हे काढ ना.
तिथून बघ फक्त तिला.
थांब थांब थांब.
हे दोन्ही हात पकड ग.
एकाने ना हात टेकवा, असे पाय टेकवा.
हवा हात हात हात.
येतात हो पकडायला, येतात पकडायला.
हा, असं असेच टेकवा ताई, तुम्ही धरा पाय.
नाही, तिला धरू दे पूनम.
हा, त्यांनाच ना.
धरा धरा धरा, पटकन धरा.
पूनम धर ना.
हाय की ना.
अरे मान खाली वरती कर. मान मान मान.
हा.
हम्म.
तू दादांकडे द्यायलाच नव्हतं पाहिजे, त्याला येत नाही व्यवस्थित.
दोन लय हलती.
तू घे पुन्हा.
असू दे, असू दे, असू दे.
तुला वाकायचं
पायच नाही उठले.
चला चला, हा या.
जाता घेतो.
ते काय निघाले का लोकं? मावशी उठा जरा तुम्ही.
हो.
परत उठव बरं पूनम.
हा ये सर मागे.
ठीक आहे
नाही.
राहू दे त्याच्यावर बस.
या.
हा, राहू दे आता, लक्ष्मीपूजनच्या दिवशी घ्या तरी चालतं.
ते देवापाशी ताट घे, देवापाशी न्यायची ती.
त्याच्यावरच घ्यायचे थोडेसे. मंदिरात ना इकडं देवाकडं पहिलं. सरळ नुसतं असं ठेवून, हा ठेवा देवापुढं खाली
नुसतेच असं हे करते.
सगळे हा.
आणि पाया पडा.
पूर्णच ठेव बाळा, आडवी पूर्णच ठेव फुलावर.
हा, ठेवा खाली.
कुठं तिथे ठेव ना.
आणि तुम्ही दोघं बसा, म्हणजे फोटो येईल छान.
हा.
हे घ्या, दिवा ठेवा फक्त देवाजवळ, म्हणजे चांगलं वाटेल त्याला.
हा हा, दिवा लाव.
देवा पुढे ठेवा, दिवा काढून.
दिवा ठेवू देवा पण आणि पाया पडा.
हे धरा.
उठली ती.
टाकलं.
नाही, मी व्हिडिओ काढते. थांबा एक मिनिट, येतोय का बघते.
शिनू, एक फोटो घे दोघांचा.
हा, आलाय आलाय.
थांबा आता, आम्ही बाजूला होतो, तुला इकडे यायला लागेल आता.
हा.
या इकडे.
त्याच्यावर झोपवा बाळाला.
ते आता घसरले ना, टूप घ्या.
हे लय मोठं आहे.
ते लाईट लावा ना दादा इथं.